हजार चोवीसला मी त्यांना कोट करेन, कारण काय, तर आपला शेजारी देश आहे पाकिस्तान रडतो, आपला शेजारी देश आहे चीनही रडतो, आपल्या विरोधात असलेला काँग्रेसही रडत आहे, आतंकवादी संघटन सुद्धा लढ-, रडतात, युटीएन मध्ये राहणारे जे पत्रकार आहेत ना तेही रडतात आणि जिहादही रडतात. आणि आपण बऱ्याचदा टीव्हीवर बघतो काही काही युनिव्हर्सिटीमध्ये आझादी मागतात ना, स्वातंत्र्य मागणारे, तेही रडतात. आता एका राष्ट्रप्रेमी पंतप्रधानाला अजून काय पाहिजे सांगा? त्यांना हेच अपेक्षित आहे. जेव्हा हे लोक रडतील तेव्हा देशातली एकशे चाळीस करोड जनता ही खुश होईल आणि हसेल. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री जनताभिमुख काम करण्याचं काम करतात. त्याचं एकमेव कारण हे आहे की या दहा वर्षामध्ये एकाही मंत्र्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केंद्र सरकारच्या झाला नाही. हे फलित आहे ह्या गोष्टीचं. आणि म्हणून फक्त भारतात नाही तर विदेशात सुद्धा तुम्ही कुठे गेले तर ते लोक काय सांगतात की परत एकदा मोदीजींचं सरकार आलं पाहिजे. आपण तर सगळे कार्यकर्ते आहोत. मी तुमच्या बदलापूरमध्ये सोसायट्या सोसायट्यांमध्ये फिरतो, कल्याण पश्चिममध्ये फिरतो. एक आपल्या समोरचा उमेदवार, त्यांनी तर असा शोध लावला की माझ्या उमेदवारीमुळे केंद्रीय मंत्र्यांना सोसायट्यांमध्ये जाण्याची वेळ आली. आता मला तर काही कळेच ना, अरे हा वेळ दिलाय की वेळेचं करायचं काय, मतदारांपर्यंत गेलं पाहिजे ना. पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली की तुम्हाला सोसायटीमध्ये घेऊन जायला पण कोण नाही, त्यामुळे तुम्ही जाऊ शकत नाही. मला घेऊन जाणारे आहेत आमचे शिवसेनावाले आहेत, बीजेपीवाले आहेत, आरपीआयवाले आहेत, मनसेवाले आहेत, राष्ट्रवादीवाले आहेत, सगळ्यांची ताकद आहे. आणि म्हणून मी मार्टात जातो. तुम्हाला कोण नेणार, नेणार कोण नाही. अशा प्रकारची दिशाभूल करणारी भाषणं करायची आणि जनतेची दिशाभूल करायची.